निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
झेडपीवर 25 वर्षानंतर आता ST संवर्गातून महिलेला संधी मिळाली आहे. खुला OBC वर्गातील इच्छुकांचं स्वप्न मात्र आता भंगलंय. एक मोठी बातमी समोर येते. अहिल्यानगर जिल्हा परिषद अध्यक्ष व पंचायत समिती सभापती पदांचं आरक्षण शुक्रवारी जाहीर करण्यात आलं. यामध्ये अहिल्यानगर जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद अनुसूचित जमाती महिलांसाठी राखीव झालंय. अहिल्यानगर जिल्हा परिषद अध्यक्षपद अनुसूचित जमाती महिलांसाठी राखीव झाल्यानं जिल्ह्यात अकोले तालुक्याला मोठी संधी निर्माण झाली. अहिल्यानगर जिल्ह्यात नवीन प्रभाग रचनेनुसार जिल्हा परिषदेचे 75 गट असणार आहेत. तर या गटापैकी जिल्ह्यातील अनुसूचित जमातीचे 8 गट राखीव असतील. यातून 4 जागा या महिलांसाठी राखीव राहणार असून यातूनच एक महिला जिल्हा परिषद अध्यक्षपदी विराजमान होण्याची संधी मिळणार आहे. तब्बल 25 वर्षानंतर अनुसूचित जमातीतून महिलेला जिल्हा परिषद अध्यक्षपदावर संधी मिळणार आहे. तसेच जिल्ह्यातील 14 पैकी 13 पंचायत समित्यांपैकी 6 पंचायत समित्यांचे सभापतीपद हे सर्वसाधारणसाठी राखीव झाले. अकोले पंचायत समितीचे सभापतीपद अनुसूचित जमातीसाठी राखून ठेवण्यात आले. अहिल्यानगर जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद अनुसूचित जमाती महिलेसाठी राहणार असून जिल्ह्यातील 14 पंचायत समित्यांपैकी 13 पंचायत समितींच्या सभापती पदाचे आरक्षण निश्चित करण्यात आलं आहे. यामध्ये कोणत्या पंचायत समितीचे सभापती राखीव आहेत हे सोडत पद्धतीने काढण्यात येणार आहे. मात्र यात राखीव असणाऱ्या पंचायत समिती सभापती पदाची संख्या ही निश्चित करण्यात आली आहे. आरक्षण निश्चित झालेल्या पंचायत समिती सभापती पदाबाबत अनुसूचित जातीसाठी 1, अनुसूचित जाती महिलांसाठी 1, अनुसूचित जमाती महिलांसाठी 1, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 2, नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलांसाठी 2, सर्वसाधारण 3, सर्वसाधारण महिला 3 यांचा समावेश राहणार आहे. जिल्हा परिषद अध्यक्षांचं आरक्षण निश्चित झाल्यानंतर आता सर्वांच्या नजरा ज्या आहेत त्या गट आणि पंचायत समितीच्या गणासह निश्चित करून दिलेल्या प्रवर्गानिहाय पंचायत समिती सभापती पदाच्या आरक्षणाकडे लक्ष राहणार आहे. या आरक्षणावर अनेकांचं राजकीय भवितव्य अवलंबून राहणार आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक ही अनेकांच्या राजकीय करिअरची पहिली पायरी असून यात गट आणि गणाच्या आरक्षणावर त्यांचं राजकीय भवितव्य अवलंबून राहणार आहे. त्यामुळे त्यांचं आरक्षणाच्या सोडतीकडे लक्ष असणार आहे. Rajsatta News bureau, Sangamner.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.